नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 मध्ये रांगडागडी संग्राम चौघुले याची धमाकेदार एंट्री झालेली आहे. मित्रांनो, संग्राम चौघुले याच्या एंट्रीनंतर घरामध्ये खूप राडे होणार आहे. संग्राम चौघुले यांनी घरामध्ये एंट्री घेताच अरबाज आणि वैभवला आव्हान केलेले आहे आणि त्यांना मोठे चॅलेंज देखील केलेले आहे. तो म्हणतो, घरामध्ये फक्त खायला आणि प्यायला मी येत नाहीये, तर मी येत आहे गेम खेळायला, प्रत्येक विषयाला स्टँड घ्यायला. त्यामुळे माझ्यापासून सगळे लांबच राहा आणि माझ्याशी नाद करू नका, असं चॅलेंज त्याने वैभव आणि अरबाजला दिलेलं आहे. मित्रांनो, समीर चौघुले हा बॉडी बिल्डर असून तो एक प्रसिद्ध व्यक्ती देखील आहे. घरामध्ये येताच त्याने वैभव आणि अरबाजला मोठं चॅलेंज दिलेलं आहे. या चॅलेंजमुळे घरामध्ये कोणते राडे होणार हे पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत. बिग बॉस मराठी 5 मध्ये रांगडागडी समीर चौघुले कसा खेळतो आणि अरबाज आणि वैभवला कशा प्रकारे टक्कर देणार हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.